कुणाचं फायनल होऊ दे नाही तर नाही होऊ दे, मात्र काकांचं फायनल झालंय. आपण बोलतोय माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांच्या उमेदवारीबाबत. दुसऱ्या आघाडीत पुन्हा बिघाडी झाली आणि नागेश काका भोसले यांनी तिसरी आघाडी उघडून माजी नगराध्यक्षा सौ साधनाताई भोसले यांची उमेदवारी निश्चित केल्याचं समजतंय. त्यामुळं पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीत पुन्हा तिरंगी लढत होईल असं चित्र दिसू लागलंय. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. तर सुरुवातीला दर्शको आपण हे पाहूयात की मागील काही दिवसामध्ये परिचारकांचा विजयी रथ रोखण्यासाठी आमदार अभिजित आबा पाटील यांनी विरोधकांची मोड बांधण्यासाठी अनेक बैठका घेतल्या आणि दोन विठ्ठल परिवार असणारे म्हणजे एक भगीरथ भालके यांचा विठ्ठल परिवार आणि दुसरा अभिजित पाटील यांचा विठ्ठल परिवार, हे दोन्ही गट एकत्रित येत नव्हते. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात नेहमीच मताचं विभाजन होऊन परिचारक गटाला फायदा व्हायचा. आणि मागील चाळीस वर्षाचा इतिहास पाहिला तर परिचारकांनी विरोधकांची विभागणी करूनच नगरपालिकेची सत्ता आपल्याकडे खेचून आणलेली आहे. हे रोखण्यासाठी अभिजित पाटलांनी अनेक बैठका घेऊन भगीरथ भालके यांच्या गटाचं मन परिवर्तन करत या दोन्ही गटांचं एकत्रीकरण केलं. त्यामुळं आता दुरंगी लढत होईल आणि या गटात दुरंगी लढतीचा फायदा विरोधकांना होईल असं चित्र दिसत असतानाच अचानक नागेश काकांनी त्या दुसऱ्या आघाडीतून बाहेर पडत तिसऱ्या आघाडीची स्थापना केल्याचं समजतंय आणि तिसऱ्या आघाडीतून सौ साधनाताई भोसले यांची उमेदवारी आता निश्चित केल्याचं समजतंय. त्यामुळं पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये आता तिरंगी लढत हे निश्चित झाली. मात्र तिरंगी लढत होत असतानाच या पंढरपूरच्या मतदारामध्ये मागील काही दिवसामध्ये आनंदाचं वातावरण होतं, कारण पंढरपूरच्या मतदारांना परिचारकांशिवाय पर्यायच नव्हता. मात्र परिचारकांच्या परिचारकांना पर्याय मिळत दुसरी आघाडी स्ट्रॉंग झाली होती. त्यामुळं पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीच्या बाबतीत परिचारक गटात काही प्रमाणात अस्वस्थता होती. त्यामध्येच आमदार समाधानदादा आवताडे यांनी ही निवडणूक भाजपच्या वतीनं कमळावर लढवावी हा अट्टहास धरल्याचं समजतंय. त्यामुळं परिचारक गट पुन्हा अडचणीत आले, कारण पंढरपूरच्या नगरपालिका निवडणुकीत परिचारकांनी आज तर आजपर्यंत नगराध्यक्षपद हे आघाडीतून निवडणूक लढवली आहे आणि त्यात ते यशस्वी देखील झालेले आहेत. मात्र नगराध्यक्षपदाचं पदाची निवडणूक ही आघाडीतून न लढता कमळावर लढवावी असा अट्टहास आमदार समाधानदादा आवताडे धरल्यामुळे परिचारक गट अडचणीत आल्याचं बोललं जातं आहे.
त्यामुळं परिचारकांसमोर विरोधकांची आघाडीचा पेच, कमळ या चिन्हाचा पेच आणि आघाडीत होणारी धुसफूस हा या पेचातून परिचारक गटाला सध्या जावं लागतंय. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नागेश काकांचा फटका नेमका कुणाला बसणार याची चर्चा मात्र आता सध्या पंढरपुरातून रंगली जात आहे.